आपण गर्दी किती मोठ्या प्रमाणावर असली तरी अँब्युलन्सला ही दुसरी वेळ आहे दुपारपासूनची अँब्युलन्सला वाट करून देण्याची, म्हणजे मुंबईकर किती जागरूक नागरिक आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. माणसाला चालायला रस्ता नाही आहे, मात्र तरी सुद्धा मुंबईकर जे क्रिकेट चाहते आहेत नरिमन पॉइंट परिसरामध्ये ह्या जमलेला जनसागर आहे, त्यांनी कशा पद्धतीनं या अँब्युलन्सला वाट करून दिलेल्या एवढ्या गर्दीमध्ये याचा अंदाज आपल्याला येऊ शकेल. आणि त्यामुळे अँब्युलन्सला वाट करून दिलेली आहे. गर्दी तुफान आहे, ही दृश्य आपण बघतोय. याच दृश्यांमध्ये ही आपल्याला रुग्णवाहिका दिसते आहे. भल्या मोठ्या गर्दीमधून या रुग्णवाहिकेला मुंबईकरांनी वाट काढून दिलेली आहे. ही दृश्य बघितली तर आपल्याला लक्षात येईल मुंबईकरांच्या क्रिकेटवर असणारं प्रेम, मुंबईमध्ये किंवा एकंदरीत भारतीयांचं जे क्रिकेटवर असणारं प्रेमची झलक आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळते. एक जाहिरात लागायची, ईट क्रिकेट स्लीप क्रिकेट, तशाच पद्धतीचं भारतीयांचा श्वास, भारतीयांचा ध्यास काहीसा क्रिकेटमय असल्याचं पाहायला मिळतंय. या तीन दृश्यांमध्ये आपल्याला पाहू शकतोय. विमानतळावरून mumbai विमानतळावरून हे सगळे team india ज्या वेळेला बाहेर निघाली त्यावेळेला कशा पद्धतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं, विमानतळ प्रशासनानं स्वागत केलं. ही तीन दृश्य आपण बघितलं तर आपल्याला अंदाज येऊ शकतोय की कशा पद्धतीनं मुंबईचा जो माहोल आहे, मुंबईचं जे वातावरण आहे ते क्रिकेटमय झालेलं आहे. उत्साह, जल्लोष आणि एक प्रकारची एनर्जी या सगळ्या क्रिकेट फॅन्समध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि ज्या वेळेला तो क्षण आपल्याला आठवतोय, ज्या वेळेला आपण ती ट्रॉफी घेतलेली होती, तो शेवटचा चेंडू टाकलेला होता हार्दिक पांड्यानं आणि त्यानंतर संपूर्ण भारतीयांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. रोहित शर्मानं अक्षरशः त्या मैदानावरची माती कपाळावर लावली होती. तो क्षण आपल्याला डोळ्यांसमोर येतोय आणि त्यानंतरचा हा विजयाचा जल्लोष आपण बघतोय कशा पद्धतीनं. आणि पुन्हा एकदा जाऊयात आपल्या प्रतिनिधी सीमा आडे आपल्या सोबत आहेत नरिमन पॉइंट परिसरातून. सीमा, प्रचंड अशा प्रकारचा जनसमुदाय आपल्याला दृश्यांमध्ये दिसतोय, गर्दी प्रचंड वाढताना दिसते, काय माहोल आहे तिथला?
नक्कीच हा ऐतिहासिक क्षण अनुभवण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चाहते दाखल झालेले आहेत की दुपारपासून गर्दी आपल्याला Marine Drive परिसरामध्ये बघायला मिळेल आणि ज्या क्षणाची आतुरतेने वाट आपण पाहत होतो, हे चाहते पाहत होते, अगदी तो क्षण आता आलेला आहे. परेड जी आहे ती सुरू होणार आहे आणि तत्पूर्वी Marine Drive प्रेमींची बघायला मिळत आहे. या गर्दीला कंट्रोल करण्यासाठी, नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना सुद्धा प्रयत्न करावे लागत आहेत. या क्रिकेट प्रेमींचा जो उत्साह आहे तो शिगेला पोहोचलेला आहे.
आपण बघतोय सीमा आडे आपल्या प्रतिनिधी नरिमन पॉइंट वरून आपल्या सोबत आहेत.
ऐतिहासिक साक्षीदार होण्यासाठी
जो पीढ़ी आएगी उसे सुनाएंगे.
जैसे कपिल देव का कैच कैसे सुनाया था, अभी वैसे ही सूर्य कुमार का कैच सुना कि हम लोग आगे जाके long off, long off, Surya Kumar Yadav.
नागरिक आणि त्यात
आपसे जानना, आपका नाम बताइए.
मेरा नाम मनन दोषी.
मनन जी, किस तरह से जो है फाइनल मैच आपने देखा, चाहे टीवी पे भी देखा, लेकिन क्या जोश था आपका?
बहुत जोश था. Team India finally जीत गई World Cup 13 सालों के बाद. बहुत अच्छा लगा सब इंडियन फैंस को, सबको बहुत अच्छा लगा.
आज आप खासकर किसको देखने आए यहाँ पे?
Virat Kohli, my legend, अरे माय आइडल.
क्या खास बात आपको Virat Kohli की लगती है? अगर हम पूरा करियर Virat Kohli का देखें, अब T20 से रिटायर हो रहे हैं, एक दुख भी है फैंस में, पूरा करियर आप किस तरह से देखते हैं 2011 से लेकर 2024 तक?
हाँ, बहुत अच्छा प्लेयर है. जब भी उसको लगते हैं, अरे बहुत अच्छा प्लेयर है वो प्लेयर.
बोलिए बोलिए.
वो प्लेयर फाइनल मैच में ही चलता है. वो प्लेयर एक एक्स फैक्टर है.
सवाल उठ रहे थे Virat Kohli पे, जिस तरह से उनकी परफॉर्मेंस नहीं चल रही थी, फाइनल में सबको उम्मीद थी.
बहुत उम्मीद थी क्योंकि वो Virat Kohli एक सब उनको किंग कोहली के नाम से बुलाते हैं. बहुत अच्छा खेला.
Zee 24 taas.